सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आपण Swatis Recipesमध्ये पाहतोय कृष्ण जन्माष्टमी स्पेशल गोविंद लाडू. गोविंद लाडू हा असा लाडू आहे, अगदी सहजतेने बनतात, अजिबातही साखरेचा पाक न करता, जास्त तुपाचा वापर न करता अगदी जिभेवर ठेवताच विरघळतील असे मऊ लुसलुशीत सॉफ्ट आपण हे लाडू बनवलेले आहेत. याच्यामध्ये अजिबातही मावासुद्धा वापरला जात नाही, दूध वापरला जात नाही, तरीसुद्धा हे लाडू खूप असे सॉफ्ट असतात. चला बनवायला सुरुवात करूयात. तर लाडू बनवताना गॅसवरती आपण कढाई ठेवली आणि याच्यामध्ये आपल्याला दोन वाटी पोहे घालायचे आहेत. या लाडूमध्ये मेन इन्ग्रेडियंट असतो तो म्हणजे पोहा. आपल्याला माहितीच असेल, कृष्ण जन्माष्टमीनंतर दुसऱ्या दिवशी गोपाळकाला येतो आणि गोपाळकालाच्या दिवशी पोह्याचा खिरापत बनवला जातो. तर पोहे हे महत्त्वाचं प्रसादाचं एक साहित्य असतं कृष्ण जन्माष्टमीसाठी. तर त्यामध्ये ज्यावेळी गोविंद लाडू बनवला जातो, कृष्ण जन्माष्टमीचा स्पेशल हा लाडू असतो. बघा, हा कृष्ण जन्माष्टमीला तुम्ही बनवू शकता, तसंही ऐनवेळी खायला सुद्धा तुम्ही हा बनवू शकता. तर यामध्ये मेन इन्ग्रेडियंट जातो तो म्हणजे पोहा. पोहे वापरताना हा थोडासा जाड घ्यावा. आता पातळ पोहा असेल तरीसुद्धा चालेल, पण जाड पोहा असला तर आपल्या लाडवाचं टेक्स्चर छान येतं. पोहे इथे आपल्याला अगदी खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अजिबातही तेल तूप काहीच न घालता ड्राय रोस्ट करून घ्यायचे असतात पोहे. पोहे भाजताना गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवावी. सतत चालवत पोहे भाजावे. अगदी खुसखुशीत हाताने असा चुरा झाला पोह्याचा की समजावं पोहे भाजले गेले, काढून घेतले. दोन वाटी पोहे आहेत, त्याच्यासाठी एक वाटी इथे आपण डाळवा घेतलेला आहे, रोस्टेड चना डाळ. आता ही सुद्धा आधीच रोस्ट असते, तरी सुद्धा आपण थोडीशी परत परत करून घेऊयात, म्हणजे याच्यामध्ये काही मॉइश्चर असेल तर ते संपून जाईल. पाहू शकता. आणि हे लाडू आपण एक ते दोन महिने सुद्धा स्टोअर करू शकतो. म्हणून हे सर्व साहित्य भाजून घ्यावं, जेणेकरून लाडू खराब होणार नाही. आणि साहित्य भाजून घेतलं की त्याची रुचकरपणा, त्याचा खमंगपणा सुद्धा वाढतो. बघू शकता इथे आपण आता खोबरं सुद्धा भाजून घेत आहे. तर त्याच वाटीने एक वाटी खोबरा खीस घेतला होता, तो सुद्धा आपण असा भाजून घेऊयात. खोबरा खीस भाजताना गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवा, नाही तर खोबरा खीस लवकर जळेल आणि मग आपल्या लाडवाला करपट वास लागेल. छान असा मंद आचेवरती खोबरं सुद्धा भाजून झालेला आहे. चला काढून घेऊयात. खोबरं भाजून झालं, आता त्या कढईत घालायचे आपल्याला शेंगदाणे. शेंगदाणे खोबरं भाजल्यानंतरच भाजावे, कारण खोबऱ्यामध्ये जे ऑइल असतं, जे तेलाचं प्रमाण असतं, त्यामुळे कढईला थोडंसं ते आपसुकच लागतं आणि त्याच्यावरती जर शेंगदाणे भाजले की मस्त असे खमंग खुसखुशीत शेंगदाणे भाजले जातात.
तर म्हणून आधी खोबरं किंवा खोबरा खीस जे काही तुम्ही वापरलं असेल या लाडवामध्ये ते आधी भाजून घ्यावं आणि नंतर त्या कढईमध्ये शेंगदाणे भाजावे. तर गॅसची फ्लेम अगदी लो टू मीडियम ठेवली आणि छान असे खरपूस आपण इथे शेंगदाणेसुद्धा भाजून घेतलेले आहेत. हे लाडू अगदीच पौष्टिक असतात बघा. याच्यामध्ये वापरलेलं साहित्य तुमच्या लक्षातच येईल की किती पौष्टिक आहेत. त्यामुळे हे लाडू तुम्ही नुसतं कृष्ण जन्माष्टमीलाच नव्हे तर इतर वेळीसुद्धा बनवू शकता. एक वाटी शेंगदाणे घेतले होते, ते सुद्धा छान असे भाजून झालेले आहे, काढून घेऊयात.
आता आपण याच्यामध्ये काही काजूचे काप, बदामाचे काप, काही मनुके आणि इथे आपण मखानेसुद्धा घेतलेले आहेत. आता सर्वच हे जे ड्रायफ्रूट्स आपण इथे घेतलेले आहेत ते तुम्ही कमी जास्त नक्कीच करू शकता. सर्वच छान असं खमंग भाजून घेतलं.
आता सेम कढाईमध्ये एक चमचा भरून खसखस घेतलेला आहे, ते आता आपण ड्राय रोस्ट करून घेत आहे. खसखस भाजताना इथे गॅस बंद केलाय कारण कढई गरम आहे आणि खसखस भाजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे या गरम कढाईमध्येच छान असं परत परत करून घ्यावं. आणि आता हे सुद्धा आपण काढून घेतलेलं आहे. पाहू शकता खसखस आपण वेगळं काढून घेतलं आणि हे बाकीचं साहित्य एकत्र आपण आता हे मिक्सरला दळून घेऊयात. खसखस दळायचं नाही, साबूतच ठेवायचं. आता गोडासाठी आपण याच्यामध्ये घातलेला आहे एक वाटी भरून गूळ, किंवा गुळाचं प्रमाण तुम्ही वाढवलं तरी चालेल. गूळ हा शेंगदाण्यासोबत वाटावा म्हणजे त्याला आपसुकच पाणी सुटतं वाटल्यामुळे आणि आपले लाडू जोडायला मदत होते. पाहू शकता सर्व साहित्य आपण मिक्सरला छान असं शक्य होईल तेवढं बारीक वाटून घेतलेलं आहे. बारीक दळावं जेणेकरून लाडू लवकर जुटतात. पाहू शकता अजूनपर्यंत आपण या लाडवामध्ये एकही थेंब तुपाचा वापर केलेला नाहीये, तरीसुद्धा संपूर्ण सारण बघा आत्तासुद्धा याचा लाडू बनवू शकतो. बघू शकता तुम्ही, कारण लाडू बनवण्याची जी ट्रिक आहे, जी याच्यामध्ये गूळ घालण्याची जी पद्धत आहे ती महत्त्वाची आहे. शेंगदाणे जेव्हा आपण बारीक करतो त्याच्यासोबत गूळ बारीक करावा, त्यामुळे त्याला आपसुकच मॉइश्चर येतं, गुळाला पाणी सुटतं आणि लाडू हा आपोआप जुटतो. आता याच्यामध्ये एक चमचा फ्रेश इलायचीची पावडर घातली आणि आता घालतोय आपण याच्यामध्ये एक चमचा तूप. पाहू शकता मेल्टेड तूप नाहीये, तूप जर मेल्टेड असेल तर दोन चमचे घालावं. आपण एकच चमचा घातलेला आहे आणि एक चमचा तुपामध्ये हे लाडू आरामात जुटतात. जे आता काजू बदाम घेतले होते बघा भाजून, ते आता तुम्ही इथे असेच बारीक कट करून सुद्धा घालू शकता किंवा मग ते सुद्धा असे मिक्सरला दळून सुद्धा घालू शकता. आपण मिक्सरला बारीक करूनच घातलं जेणेकरून हे लाडू घरातील वयस्कर मंडळी सुद्धा आरामात खातील.
जर तुम्हाला हे ड्रायफ्रूट्स थोडेसे दरदरेसे घालावेसे वाटत असतील लाडवामध्ये तर तुम्ही थोडेसे दरदरसे वाटा किंवा मग बारीक कट करून सुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आपण त्याची पूडच केलेली आहे. आणि इथे आता बघा जी खसखस भाजून घेतली होती ती सर्वात शेवटी घालावी.
आणि आता लाडू वळून घ्यावेत. पाहू शकता मस्त असा लाडू वळला जात आहे. नुसते एक चमचा तूप घालून आपण हे लाडू बनवलेले आहेत. आता याच्यामध्ये जर तुम्हाला तुपाचं प्रमाण वाढवावंसं वाटत असेल तर तुपाचं प्रमाणसुद्धा तुम्ही याच्यामध्ये वाढवू शकता. पण बघू शकता एक चमचा तूप घालून सुद्धा लाडू काय छान मस्त गोल गरगरीत असे वळले गेलेले आहेत. कृष्ण जन्माष्टमीचा प्रसाद आहे, गोपाल लाडू आहे, त्याच्यामध्ये तुळशीचं पान हे गेलंच पाहिजे, कारण तुळशीच्या पानाशिवाय कुठलाच नैवेद्य देवाला अर्पण होत नाही अशी मान्यता आहे. म्हणून आपण तुळशीचं पानसुद्धा प्रसादामध्ये ठेवलं आणि लाडू बनवून तयार झालेले आहेत. लाडू एवढा छान आणि सॉफ्ट बनतो की जिभेवर ठेवताच विरघळेल. हे लाडू तुम्ही जसं मी सुरुवातीला सांगितलं नुसतं कृष्ण जन्माष्टमीलाच नव्हे तर इतर वेळीसुद्धा बनवू शकता. मुलांना रोज एक लाडू खायला द्या, सर्व पौष्टिक गुणधर्म त्यांना मिळून जातील, कारण लाडवामध्ये वापरलेलं साहित्य तुम्ही बघितलंच. आणि या पद्धतीने हे लाडू बनवून तुम्ही दोन महिनेसुद्धा स्टोअर करू शकता, त्यापेक्षाही जास्त स्टोअर होतील, अजिबातही खराब होणार नाही, वास लागायचा चान्सच नाही, कारण सर्व साहित्य आपण इथे भाजून घेतलेलं आहे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक वाटून घेतलं.
भाजून घेतल्यामुळे त्याच्यामध्ये असलं नसलेलं मॉइश्चर संपून जातं आणि थंड जर करून वाटलं की मग त्या साहित्याला वास लागत नाही.
सांगितलेल्या सर्व टिप्स वापरून तुम्ही हे लाडू बनवा, घरातील लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडेल.
चला तर मग भेटूया नवीन रेसिपीसोबत. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा, सोबतच आपल्या मित्रपरिवारात जरूर शेअर करा. स्वातीज रेसिपीला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर हक्काने सबस्क्राईब करा, कारण Swati's recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.
भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वातीज रेसिपीज पाहत राहा.